हाय सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला, नवीन अशा ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर रविवार स्पेशल ब्लॉग आहे बघा आज. तर बघू शकता तुम्ही, तर दिवस मावळलाय, दिवा वगैरे लावलाय. आज रविवार स्पेशल आहे, काहीतरी नवीन नवीन. तर संध्याकाळचं असं वातावरण आहे. तुम्हाला आज नवनवीन असेच रोज आता म्हणते पण नाही टाकणार आहे मी ब्लॉग, नक्कीच पहा. तर वातावरण बघू शकता तुम्ही, कसलं मस्त असं वातावरण झालं आहे. तुळशीला देवारायला धूपच लावली नुसती. तर बघू शकता तुम्ही, असं वातावरण आहे संध्याकाळचं. हो का, असं असं मस्त असं वातावरण आहे. आता आम्हाला जायचं आहे बाजारला. तर तुम्हाला येईल हा व्हिडिओ उद्याच्याला बघा, सोमवारी बघायला भेटेल. तर तुम्ही चॅनलवरती कोणी नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट्स करून सांगा. मस्त असं वातावरण आहे बघा, कसलं भारी असं वातावरण आहे. म्हणजे मला अजून कॅमेरा म्हणजे धरायला हात अवघडत आहे माझा. तर बघू शकता तुम्ही. होय वा, चला की मस्त असं मस्तपैकी दिवा वगैरे लावलाय. दिवा लावून आता चालू आहे आम्ही बाजारला. बाजारमध्ये हां किराणा वगैरे भरायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त असं मस्तपैकी वातावरण झालंय. स्वच्छता वगैरे, पडशा वगैरे स्वच्छ पुसून घेतल्यात आणि मस्तपैकी बघा. काय करताय हो? काय करायला लागलं?
पैसे घे.
बोला काहीतरी.
चला बाजारला जायचं, काय बोलायचं?
काय तेवढं खाली मान घालून तेवढंच का? बोला पटकन, चांगलं दिसत नाही असं असं इकडून असं बॅक कॅमेराने छान दिसतंय.
नाही तसं दिसत.
मस्तपैकी बघा दिवा लावलाय, धूप पण लावलाय. मस्त असे तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आज आजचा तर स्पेशलच आहे, कारण आज जायचं आहे उरुळीला बाजार करण्यासाठी. तर तुम्हाला दाखवते काय काय म्हणजे घेताना वगैरे नाही दाखवणार, पण घरी आल्यानंतर नक्कीच काढेन आणि हे करेन. तर बघू शकता तुम्ही, असं वातावरण झाले थंड असं, इतकं भारी वातावरण आहे आणि रिमझिम रिमझिम पाऊस येते. अशा वातावरणामध्ये लय मस्त वाटतं बाहेर जायला, <laughs> वातावरणामध्ये फिरायला वगैरे मस्त वाटतं. आणि बघा कसं वाटतंय सांगा मला व्हिडिओमध्ये कमेंट्स करून सांगा, कारण हे ना मागटला व्ह्यू वगैरे खूप छान दिसतोय. आणि अशाच व्ह्यूमध्ये मी व्हिडिओज वगैरे काढते, पण आज नाही काढले शॉर्ट व्हिडिओ, म्हणजे 4-5 दिवस झालं कमीच येत आहेत. तर नक्कीच येतील. आणि ब्लॉग बघायला आवडतील का नाही ते कमेंट्स करून सांगा. तर मी आता रोजचा डेली ब्लॉग टाकणार आहे कसे. तर मस्तपैकी असा लुक आहे माझा, बघा बघू शकता तुम्ही, मस्त असा लुक आहे माझा. तर चला जायचं आहे आता बाजूला. या की हो, कुलूप लावून चला पटकनी.
पिशवी घेतली का मग? तीनदा विचारायचं.
हा हा घेतली घेतली, तो का तिथंच आहे बघा, तो का तिथं घरातच ही केली. घ्या लवकर, चला चला. मी गाडीवर बसजेस तर तुम्हाला दाखवते. आणि थोडेसे भांडे राहिले, सर्व काम वगैरे आवरले, दिवा वगैरे लावलाय. तर आल्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा, पण आता चाललोय आम्ही बाजारला. तर हा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला भेटेल, म्हणजे डेली रविवारचा हा ना सोमवारी बघायला भेटेल. तर बघू शकता तुम्ही, असं वातावरण आहे.
तर असं मस्त असं वातावरण आहे, शूटिंग म्हणजे छान असं व्ह्यू दिसतो, व्ह्यू खूप छान दिसते, मला लय आवडते व्ह्यू. आणि मस्तपैकी दिवा वगैरे, तुळशीला दिवा नाही लावला, फक्त हे ना हे लावले, धूप लावली, फक्त धूप लावली त्यासाठी. चला की अहो, बाहेरच निघत नाही तर लवकरच उरकत नाही तर.
कुलूप
घरात काय खाताय तुम्ही?
लाव मग कुलूप. हा, कुठं कुलूप ठेवलंय? काय आडमुठ आहे का गं?
कुलूप मग मला विचारायचं ना, जाताना जर नीट व्यवस्थित जायचं ना, भांडणच करायचं का?
काय विचारायचं? काय तू ही गेली काय तुला विचारायला मग काय तू काय ही लागून गेली काय? बघायचं, लावायचं, मग करायचं.
हा मग तुम्ही बी उरकायचं ना मग.
तुला लावायला कळत नाही ना.
आम्ही निघलोय. तर थांबा, गाडीवर बस तर चालूच होते आणि म्हणजे चालू राहत होते. आणि गेल्यानंतर मी दाखवते तुम्हाला, म्हणजे तिथे नाही दाखवणार, घरी आल्यानंतर ना दाखवते काय काय आणलं वगैरे. असं रविवारचा स्पेशल ब्लॉग राहणार आहे, नक्कीच कंटिन्यू बघा. आणि कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडतात का ते बी कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ कसे काढले पाहिजे ते बी कमेंट करून सांगा, काहीतरी कमेंट करा. आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा बरं का. रोज नवीन नवीन ब्लॉग येतील. तुम्ही म्हणजे व्ह्यू येत नाहीत ना, त्यामुळं का नाही जास्त मूड ऑफ होतो व्हिडिओज काढण्याचा, दुसरं काही नाही, तेवढंच आहे. आणि वातावरण कसं आहे ते कमेंट करून सांगा. बघू शकता आम्ही आता चाललोय, कुलूप वगैरे लावलंय. आता जाऊ जास्त रोडवर जाऊ का मी? इथं बसू का रोडवर जाऊ?
रोडवर.
रोडवरच जाऊ का? तर इथं काही बसता येत नाही.
किती गेली आता हे कर.
हां हां नाही बस जास्त.
मसाला.
तर है ना चालले आता मी तिथं. आ
चिखलात ना घसरायला.
चला तर बघा आता चाललोय मस्तपैकी बाजारला. पूर्ण नाही कॅमेरा धरू शकत बरं का मी, आवाज पण नाही येणार.
लय गाड्या त्याच्या चिटकून.
मोबाईल हा असं करते बघा, मस्त असं चाललोय आम्ही रोडवरती बाहेर निघल्यानंतर मस्त वाटते, मस्त असं वातावरण आहे, वातावरण भारी वाटतं फिरायला. मस्तपैकी बघू शकता तुम्ही वातावरण. व्हिडिओ म्हणजे लय लांब पण कॅमेरा धरणार नाही मी, कारण आहे ना जेणेकरून गाड्या वगैरे येतात ना, त्याच्यामुळं. कसं वाटतं कमेंट करून सांगा मला. रोज नवनवीन असं व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला ब्लॉग.
बरोबर पाऊस यायला.
वातावरण आहे, वातावरण एकदम भारी आहे बरं का, मला तर लय आवडतं वातावरण. असं रिमझिम पाऊस आहे, पावसामध्ये तर एकदम भारी वाटतंय. आहे. चला आता बघा आभाळाचं वातावरण एकदम भारी.
हो, काढायला काय नाही, पण इकडल्या साईडला काढ. हे चिटकून येते हे डोळा गाड्या चिटकून येते.
हा इकडूनच घेते हो, हा इकडूनच घेते बघा.
मार. आहे का बघ, किती घासून गेली बघितलं?
हा हा माहिती किती जवळून गेली.
किती घासून गेली गाडी बघितली का?
काढायचं काय नाही, फक्त आहे ना व्ह्यू एकदम भारी दिसतोय. कसा मस्त असा. चला आता जास्त वेळ न घेता हे करते, एंड करते. मस्त असं वातावरण आहे बघा आमच्या इकडे. तुमच्याकडे आहे का नाही माहित नाही. गाड्या येतात त्याच्यामुळे कॅमेरा पण धरायला नको. जाऊ द्या, तसं नको करायला. धरत नाही कॅमेरा मी आता ठेवते. बघा मस्तपैकी बाजार झालाय, आता चाललंय घरी. बघू शकता. बघा आता चाललोय बाजार करून. तर आवाज नसेल येत, मी घरी माईक तर करावंच लागला हा व्हिडिओ. बघा किती मस्त असं वातावरण होतं रिमझिम पावसामध्ये, खूप छान वाटतं बरं का वातावरणामध्ये. पण अशा वातावरणामध्ये बाहेर तर जायचं म्हणलं ना तर वाटत अजिबात आवडत नाही मला. पण बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे. पाऊस आहे, रिमझिम आहे, पाऊस आहे, रिमझिम चालू आहे. मस्त हॉटेल. आता चाललोय आम्ही घरी. घरी गेल्यानंतर ना पोहोचतो तर तुम्हाला दाखवते काय काय आणलं काय काय नाही ते. चला भेटू आता घरी गेल्यानंतर ना. चला आता तुम्हाला दाखवते बाजार काय आणलाय ती. मित्रमैत्रिणींनो या दाखवते. तर आता जस्ट चालेल बघा, आल्यानंतर मग हा व्हिडिओ काढते. तर बघू शकता तुम्हाला दाखवते. खाली काय खाली दाखवा, कॅमेरा घ्या खाली, मी दाखवते तुम्हाला. मी आता मस्तपैकी बाजार दाखवते तुम्हाला काय काय आणलाय ते आज. तर बघा माळ्याच्या जाळीमध्ये, तर हां माळ्याच्या जाळीमध्ये माळवं ठेवते. तर बघा आता बघू शकता टमाटे, फार काही माळवं आणलं नाही कारण पावसाळ्यामध्ये जास्त माळवं काही खाऊ वाटत नाही त्याच्यामुळे. तर बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये टमाटे आणलेत. आता इथं ही कारली ठेवायची. बटाटे भरपूर लागतात आम्हाला, बटाटे भरपूर. हां नाही नाही बटाटे आणतो आम्ही भरपूर बरं का. बटाटे आम्हाला खूप लागतात.
तर हे जाळीचं म्हणजे पेपर टाकायचं होतं मला, पेपर नाही टाकला.
200 रुपये बटाटे मागून सांगितलं एवढे मागून
तर आहे ना, हां बटाटे आम्हाला लागतात कारण आम्ही हां तर बटाट्याचा खूपच भाव आहे बरं का.
50 रुपये, 40 रुपये किलो, 100चे 2.5 किलो.
हां तर बघा मस्त असे टमाटे हिरवेगार आणलेत, कारण चटणीसाठी खूप छान लागतात. तर टमाटे आणले, टमॅटो, बटाटी आणि कारली पण आवडतात. मस्त अशी कारली पण आणलेत बघा. बघा भारी कवळी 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 आहेत बरं का, म्हणजे दिसायला असे दिसतात पण कवळी आहेत कारली, मस्तपैकी कारली. आणि ही राजमा, तर राजमाच म्हणतात ना ह्याला, हां राजमा आहे हे बरं का. तर आता ह्याला सोलायचा आणि उकडून खायचा. भाजी तर काय आम्हाला भाजी नाही आवडत नाही बरं का, आम्ही केलीच नाही भाजी कधी पण.
वाल बी म्हणतात.
हां हां तर सोलून खायला खूप छान लागतं हे. हा उकडून उकडून खायला, सोलून आहे ना उकडून खायचं ह्याला. तर आता मस्तपैकी सोलायचा. आणि मिरची आणली हिरवी, हिरवी मिरची पण अशीच ठेवते मी, म्हणजे
थांब तिथं लई खरखर वाजू नको, ते माईकला जमत नाही.
हां बरं नाही, मस्त अशी कारली मिरची ठेवते, म्हणजे वरती ठेवते बरं का मी कट्ट्यावरती, पण आता सध्या नाही ठेवली. तर ही भेळ आणली खाण्यासाठी, भेळ. आणि ह्याला काय म्हणतात हो, ह्याला काय म्हणतात, हां राजगिऱ्याची भाजी.
राजगिऱ्याची
तर तुम्हाला रेसिपी येईन ह्याची बरं का, तर सांगा मला कमेंट्समध्ये तर कशी केली ती काय नाही ती, म्हणजे करते मी पण केल्यानंतर.
काढायची
हां काड्याची, हा काड्याची भाजी बरं का.
काढायची.
हां आणि ही शेपाची भाजी, शेपाची भाजी आहे. परत त्यानंतर ना खायला एवढ्या म्हणजे भाजीपाल्यामध्ये जास्त भाज्या काय आणत नाही आम्ही, आणि डाळीच आणतो नुसत्या. तर म्हणजे किराणामध्ये संपलं होतं कोलगेट आणि 3 रिन साबण, शेंगदाणे आणलेत अर्धा किलो, आणि तांदूळ अर्धा किलो. म्हणजे किराणा पण आम्ही म्हणजे आठवड्यासाठी 2-3 आठवड्याला इथंच आणतो, म्हणजे इथूनच भरतो, पण थोडंफार तिथून लागल तेवढं आणत असतो. तर मुगाची डाळ आणली, शाबू नव्हता घरामध्ये त्यामुळं आणलाय, म्हणजे उपास वगैरे नसतो पण कधी खाऊ वाटलं तर आणायचं, खाऊ वाटलं तर हे टाकायला येतो. आणि साखर पण नव्हती, म्हणजे जास्त आम्ही चहा वगैरे पित नाही ना, त्याच्यामुळे जास्त साखर नाही, कधी तरीच पितो चहा. आणि ही साबण आणलं ह्यांच्यासाठी, म्हणजे साबण आणि हे जास्त म्हणजे किराणा पण नाही भरला, थोडं थोडंच भरला किराणा, म्हणजे थोडा म्हणजे सर्व काही भरलं नाही, फक्त थोडं थोडं जे घरामध्ये सर्व काही होतं, वाटाणे, परत अजून डेली यूजसाठी डाळी वगैरे सर्व काही भरपूर आहेत, त्यामुळे डाळी वगैरे काही आणलं नाहीत, एवढंच जेवढं लागतं ना तेवढंच आणलं आहे. तर आणि शॅम्पू पण लागतात, त्यामुळं शॅम्पू पण आणले. आणि कमेंट्समध्ये सांगा आता रोजचं असं डेलीसाठी तुम्हाला ब्लॉग बघायला आवडतात का नाही ते कमेंट्समध्ये सांगा. मी रोजचं आता डेलीमध्ये टाकणार आहे ब्लॉग टाकणार आहे, तर सांगा मला कमेंटमध्ये कसे वाटतात कसे नाही ते. तर बघू शकता तुम्ही असं मस्त असं बाजार आणला आहे मी.
तर तुम्हाला त्या दिवशी केलेले उडदाचे पापड एक दाखवते, कसे झालेत काय नाहीत, वाळतच नाहीत बरं का, पण बघू शकता तुम्ही, दाखवते तुम्हाला. तर मस्त अशी पापड वाळत टाकलेत बरं का, वाळतच नाहीत ते, ऊनच नाही ना त्यामुळे वाळत नाहीत. तर केले होते हे मी. तर बघू शकता असा बाजार आणलेला आहे, जाळीमध्ये पण भरून ठेवला मी. म्हणजे जास्त काही बाजार नाही आणत आम्ही, म्हणजे थोडंसं जेवढं जेवढं यूज लागतं ना तेवढंच आणतो, जास्त काही आणत नाही. तर सांगा मला मला आता आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर हा जर मला टाकणे शक्य झालं तर मी टाकन लगेच, आणि नाही शक्य झालं तर उद्या येईन 9-9:30 वाजता रात्री येईन, आणि टाकणे शक्य झालं तर मी टाकेन. आणि तर बघा असंच कंटिन्यू ब्लॉग इथंपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला.